पर्टिक्युलरली एकाच देशानं तयार केलेला नाही, अनेक देशांनी. आपल्याकडे विजय भाटकर नावाचा एक मराठी तरुण होता. भारतामध्ये पहिल्यांदा, सर्वात पहिल्यांदा त्यांनी तरुण त्या तरुणांनी भारतामधला संगणक बनवला. तो महाराष्ट्रीयन व्यक्ती होता. तीन चार दिवसाखाली मी स्टेटसला पण ते ठेवलं होतं की महाराष्ट्रीयन व्यक्ती काय करू शकतात. त्याच्यामधला विजय भाटकर नावाचा एक व्यक्ती होता. त्याच्यामध्ये काय आहे की अनेक देशांनी हे बनवलेले आणि अनेक वर्षापासून हे बनवलेले आणि जे बनले ते परिपूर्ण नाही. मला काय सांगायचं समजून घ्या. हे सर्वांसाठी गरजेचं आहे, अबाल वृद्धापर्यंत. म्हाताऱ्या माणसानं सुद्धा संगणक शिकला पाहिजे असं माझं मत आहे. अनेकांना वाटतं की मला शिकण्याची काय गरज आहे. एक नव्वद वर्षाचा चिनी माणूस होता. किती वर्ष वय? नव्वद. आता आपल्याकडे नव्वद वर्ष आपण जगू का नाही हे सुद्धा माहिती नाही, आहे की नाही? म्हणजे नव्वद वर्षापर्यंत आपण टिकू का नाही हे सुद्धा म्हणजे शक्यता सांगता येत नाही. आणि जुन्या काळामध्ये आताही करतात, परंतु मॅक्झिमम प्रवास इतर देशामध्ये जायचा असेल तर समुद्रमार्गे व्हायचं, समुद्रातून जावं लागायचं. म्हणजे आता विमान प्रवास जसा आहे, म्हणजे कमी कालावधीमध्ये विमानानं आपण इतर देशामध्ये जाऊ शकतो, परंतु आपल्याकडे बहुतांश देशांना समुद्रकिनारा लाभलेला असल्यामुळं आपण समुद्रकिनारा म्हणजे समुद्राच्या मार्गानं म्हणजे बोटामधून जायचं, जहाजामधून जायचं. आणि नव्वद वर्षाचा माणूस जगातली सगळ्यात अवघड भाषा जी चीन भाषा आहे, चीनी भाषा आहे, तो शिकत होता. शिकणं का गरजेचं आहे त्याच्यासाठीच उदाहरण आहे. ती भाषा तो शिकत असताना एका तरुणानं विचारलं, आजोबा तुम्ही हे काय शिकता? त्यांनी सांगितलं, मी ही चीनी भाषा शिकतो. त्यांनी सांगितलं, तुमचं वय काय आहे? त्यांनी सांगितलं, माझं वय नव्वद वर्ष आहे. ते म्हटलं, तुम्ही जगणार आहेत किती दिवस आता? तुम्ही दोन चार पाच फार झालं तर दहा वर्ष जगणार आहेत आणि तुम्ही इतके म्हातारे झाले तर तुम्ही हे भाषा शिकून काय करणार आहे? तर त्या म्हाताऱ्या माणसाने दिलेलं उत्तर आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. त्या म्हाताऱ्या माणसाने सांगितलं की बाळा, ज्या माणसाची शिकण्याची इच्छा संपली ना तो माणूस माझ्या दृष्टीनं म्हातारा. माझं वय जरी नव्वद वर्ष असलं तरी माझी शिकण्याची इच्छा संपलेली नाही, त्यामुळं मी म्हातारा नाही. तुझं पंचवीस वर्ष जरी वय असेल आणि जर तुझी शिकण्याची इच्छा नसेल तर माझ्या दृष्टीनं तू म्हातारा आहे. मला सांगायचं काय आहे की कम्प्युटर शिकण्यासाठी सुद्धा वयाचं बंधन नाही, कुठलाही माणूस कम्प्युटर शिकू शकतो. लक्षात घ्या, C O M P U T E R, computer म्हणजे संगणक म्हणतो. त्याचं एक स्पेसिफिक त्याचं म्हणजे स्पष्टीकरण आहे. सी फॉर कॉमनली, O for operated, M for machine, U for use, P R राहिलं मध्ये, P for particular, U for use, T for technology, E for educational आणि आर फॉर रिसर्च. असं त्याचं स्पष्टीकरण आहे. इतक्या सगळ्या क्षेत्रामध्ये कम्प्युटर आहे. आज असं एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये कम्प्युटर नाही. समजून घ्या मला काय सांगायचं. जगामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये कम्प्युटर आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक वेळेला अपडेट चालू आहे. आता कम्प्युटरच्या पुढची बाजू आहे, कम्प्युटरला सोबत घेऊन. सुरुवातीला कम्प्युटर सिंगल राहायचं. जेव्हा नवीन कम्प्युटर आला ना, तेव्हा बँकेमध्ये सुरुवातीला कम्प्युटरचा यूज सुरू झाला होता. तेव्हा बँकेच्या अनेक बँकांनी कम्प्युटर, कारण इंटरनेट तर नव्हता. आज आपल्याला एखादी प्रतिकृती बघायची आहे तर आपण लगेच इंटरनेटवर सर्च करतो. आत्ता परवाला आनंद तुळजाराम नाईक विद्यालयामध्ये विज्ञान प्रदर्शन होतं बाबांनावर, अनेक प्रयोग यूट्यूबवर बघून तयार केलेले होते. लक्षात घ्या, हे रिअल फॅक्ट आहे. मनाचं म्हणजे मुलाची क्रिएटिव्हिटी असेल त्यामध्ये, परंतु बराचसा आधार त्यामध्ये यूट्यूबचा होता. हे माझं मत आहे. कदाचित त्यामध्ये खरं किती असेल तुम्हाला पण माहिती आहे. आपण एखादा निबंध लिहायचा म्हणला तरी आपण कम्प्युटरवर सर्च करतो. लक्षात घ्या. मग हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि या कम्प्युटरची सुद्धा प्रगती होत होत सुरुवातीला कम्प्युटर आला आणि हा बँकेमध्ये आला, तेव्हा बँकेच्या लोकांनी कम्प्युटरमधल्या एका माणसाला, कम्प्युटर जे चालवतो ना, म्हणजे एक विवेक सावंत नावाचा एम के सी एलचा जो प्रमुख होता, म्हणजे आजही ते सी एम डी आहे, ते जेव्हा एका त्यांच्या मित्रासोबत चर्चा करायचे की बुवा कम्प्युटर असा असतो तसा असतो, तेव्हा बँकेमधला माणूस जेव्हा सकाळी सकाळी करायचे ना ते, तर बँकेतला माणूस त्याला विरोध करत होता. कम्प्युटर जर आलं तर आमच्या नोकऱ्या संपल्या असं तुम्हाला सांगितलं बँकेतल्या माणसाने, कारण सगळं कम्प्युटरवर होणार आहे तर कोण आम्हाला ठेवणार आहे, हे त्याच्या मनातला डाऊट होता. म्हणून त्यांनी सांगितलं आम्हाला एक कम्प्युटरची प्रतिकृती तयार करून द्या कशी असते ती, कारण तेव्हा कम्प्युटर इंटरनेट नव्हतं. प्रतिकृती तयार करून घेतली आणि ते कम्प्युटर त्याचा मोर्चा काढला आणि सांगितलेला जाळून टाका म्हणले, याच्यामुळे नोकऱ्या संपतील म्हणले. आज अशी कुठली बँक आहे की ज्या बँकेमध्ये कम्प्युटर वापरला जात नाही? आणि उलट कम्प्युटर वापरला जातो म्हणून आपल्याला वेळेवर पैसे मिळतात. कम्प्युटर नसता तर Nalegaon सारख्या ठिकाणी आत्ता किमान जेवढ्या तीन चार ब्रँच आहेत ना, तीन चार बँक आहेत ना, कमीत कमी पंधरा वीस बँक ठेवावं लागल्या असत्या, तेव्हा पैसे मिळाले असते. आज आपल्याकडे ए टी एम आलं ते कम्प्युटरचाच भाग आहे.
लक्षात घ्या, पैसे काढताना आपण स्वाईप करून काढतो, बरोबर आहे. मशीनचं पासबुक बघायचे आपल्याला, मशीनला लाईनला थांबावं लागायचं पूर्वी. आम्ही एक एक तास थांबून पासबुकची प्रिंट घेतलेली आहे. आज तुम्हाला मशीनमध्ये डायरेक्ट पासबुक टाकलं, डायरेक्ट त्याचा नंबर दाबला गेला की एका मिनिटामध्ये आपल्याला प्रिंट समजते. इंटरनेट बँकिंग आहे, आपल्या कंपू मोबाईलमध्ये आपल्याला बँक समजते. गेल्या सहा महिन्याचं वर्षभराचं ट्रान्झॅक्शन आपण काढू शकतो. कुठं पैसे खर्चले याचा हिशोब लावू शकतो. बँकवाल्यांना कुठं एक्स्ट्रा चार्ज लागतं ते आपल्याला बघता येतं. हे कम्प्युटर म्हणून झालेलं आहे. परंतु त्या कम्प्युटरला सुद्धा अनेकांनी सुरुवातीच्या काळामध्ये विरोध केला होता. आता कम्प्युटर, आणि सुरुवातीला फक्त सिंगल कम्प्युटर आला होता, नंतर इंटरनेटचा शोध लागला आणि इंटरनेटचा शोध लागल्यानंतर एक कम्प्युटर दुसऱ्याशी कनेक्ट करता येऊ लागला आणि कनेक्ट करता येऊ लागल्यामुळं अनेक बँका एकमेकाशी जोडता येऊ लागल्या. लक्षात घ्या, आता तर त्याच्या पुढचं आलेलं आहे, ए I am एलचा आता काळ आलेला आहे. आता आपल्याला आणखी बऱ्याच जणाला ए I am एलच माहीत नाही, काही जणाला माहिती असेल. कुणाला माहिती आहे का आपल्यापैकी कुणाला ए I am एलचं ल म्हणजे त्याला काय म्हणू आपण, फुल फॉर्म काय आहे कोणी सांगू शकतं का? मी सांगितलेलं लक्षात येऊ लागेल सगळ्यांच्या, बोललेलं लक्षात येते का? मी नुसतं बोलून जाणं महत्त्वाचं नाही. माझी कन्सेप्ट आज मला फक्त तुमच्याकडून तुम्हाला समजून सांगणं एवढं माझा मुद्दा आहे. आजचा ए I am L म्हणजे काय माहिती आहे का? आपण कम्प्युटरच्या क्षेत्राशी सगळ्यात जास्त रिलेटेड राहिलं पाहिजे असं मला वाटतं. ए I am L म्हणजे A for artificial, I for intelligence, M for machine, L for language. A I M L म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि त्याला मशीन लँग्वेज म्हणजे तुम्ही ते पुढचा भाग समजून घ्या. हा जमाना आता आलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आता परत बँकवाले म्हणतात या ए I am एलला विरोध करा. का बरं? जर हे रोबोट येऊन बसणार असतील तर आम्ही काय काम करायचं? परंतु हे चुकीचं आहे. जेवढा लवकर तुम्ही याला ॲक्सेप्ट कराल तेवढ्या लवकर तुमची तुम्ही प्रगती करू शकता. हे लवकर समजून घेणं गरजेचं आहे. काळ आता झपाट्यानं बदलत आहे, समजून घ्या. आता बरेच जण सांगतात शेतामध्ये काम करायला पण रोबोट, असं तरी कुठं माणसं मिळतं आपल्याकडे? रोबोट आला, परंतु मशिनरी कशी आली तर त्याला ऑपरेट करण्यासाठी माणसं लागतात, हे पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे माणसाच्या नोकऱ्या जाणार नाही, परंतु जे लोक लवकर समजून घेतील ते मात्र लवकर प्रगती करतील. लक्षात घ्या, हे महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामधला. ए I am L त्याच्या पुढचा भाग आहे, कम्प्युटरच्या पुढचा भाग आहे. अगोदर आपल्याला कम्प्युटर समजून घ्यावं लागेल आणि नंतर ए I am L समजून घ्यावं लागेल. लक्षात घ्या, ए I am L म्हणजे काय? आता उदाहरण सांगतो तुम्हाला. एक प्रकारची बॅट निघालेली आहे, लक्षामध्ये.
त्या बॅटला आपण एक स्क्रीन लावायचं समोर, टी व्ही, त्याला बॅट कनेक्ट करायचं. साधारणतः एक मला वाटतं पाच एक हजारापर्यंत बॅट मिळते. टी व्हीच्या समोर तुम्हाला ग्राउंड दिसतं, जसं क्रिकेटचं ग्राउंड असते ना तशा पद्धतीचं ग्राउंड, त्याला मेटा बॅट असं म्हणतात. त्या बॅटचं नाव सर तुम्ही यूट्यूब म्हणजे इंटरनेटवर पण सर्च करू शकता. आपण बॅट घेऊन धावायचं, त्याला कनेक्ट केलं, समोरून बॉल येणार, आपण त्याला फक्त फिलिंग, आपल्याला त्याचं बॉल मारल्याचं फिलिंगसुद्धा होतं आणि आपल्याला बॉल कसा जातो लांब, जर चुकीच्या ठिकाणी मारलं तर बॉल हुकतो पण, म्हणजे ग्राउंडवर खेळल्याचं फिलिंग आपल्याला मेटा बॅटच्या माध्यमातून मिळू शकतं. ते ए I am L आहे. तुम्ही ड्रोन कॅमेरा बघितला असाल, ते ए I am एलचा भाग आहे. पूर्वी माणूस घेऊन सगळं बघावं लागायचं, त्याला एक माणूस ऑपरेट करतो आणि कितीही मोठं ग्राउंड असेल तर त्याच्या माध्यमातून व्हिडिओ शूटिंग करता येऊ शकतं. हे ए I am एलचा भाग आहे. ए I am एलचा आणखी काय भाग आहे? एखाद्या माणसाचा फोटो काढा, काही फीचर्स असे आले तिथं फक्त फोटो टाका आणि तुम्ही सांगा आपल्याला चल छैया छैयाचं गाणं लावायचं आणि त्याच्यावर डान्स बघायचे तुम्हाला, तर त्याच्या त्या माणसाचा डान्स तुम्हाला मशीन तयार करून देत, कम्प्युटर तयार करून देत, तुम्हाला एडिट करायची गरज नाही. लक्षात घ्या, हे सगळे त्याच्यामध्ये आलेले फीचर्स आहेत. ड्रोन कॅमेरा असेल, मेटा बॅट असेल किंवा आणखी अशा बऱ्याच पद्धतीचा व्ही आर नावाचं एक कॅमेरा आहे किंवा बघता येतं आपल्याला हार्टचं फिलिंग त्याच्यामध्ये तुम्हाला पाहता येऊ शकतं. हातात जसं हृदय घेऊन आपण पाहतो ना, तशा पद्धतीनं आपल्याला ए I am एलच्या माध्यमातून बघू शकतो. हे सगळ्या गोष्टी कम्प्युटरमध्ये आलेल्या आहेत आणि हे सगळं आपण शिकून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, आज सगळ्या क्षेत्रामध्ये कम्प्युटर आहे. मी फक्त स्पेसिफिक ए I am एलवर बदल बोलत नाही. आज करिअरच्या संधीसुद्धा भरपूर आहेत. आज आपण बी ए केलो, एम ए केलो, सेट केलो, नेट केलो, पी एच डी केलो, सगळं शिक्षणामध्ये वय जरी गाठलं तरी नोकरीची संधी नाही आपण असं म्हणतो. पण आपल्या डोक्यात पक्का असते, मी एम ए झालेलं आहे, मी सेट नेट केले, मला सिनियर प्राध्यापक व्हायचं आहे, ज्युनियरचा तरी किमान व्हायचं आहे. परंतु त्या ठिकाणच्या नोकऱ्याच्या संध्या राहिलेल्या नाही. परंतु तुम्ही एनी ग्रॅज्युएशन व्हा, बी ए करा, बी कॉम करा, बी एस सी करा, येऊन इंजिनिअरिंग करणारे पोरं सुद्धा काय करतात तर ते करतात सी कम्प्युटरचा course, C plus plus, Java आणि ॲडव्हान्स जावा, चार कोर्स करायला मॅक्झिमम दीड वर्ष लागू शकतो तुम्हाला आणि वीस हजार रुपये तुम्हाला लागू शकतात. तुम्ही इतका कोर्स केलात आणि ट्राय केलात तर किमान तुम्हाला सहा सात लाखाचं पॅकेज, ॲन्युअल पॅकेज तुम्हाला मिळू शकतं. शेवटी जीवनाचं उद्दिष्ट काय असू शकतं तर पैसा कमवणं हे जीवनाचं उद्दिष्ट असू शकतं आणि तोही एक नंबरच्या मार्गातून आपण कमवला पाहिजे. मार्केटमध्ये नितीन बानगुडे पाटील सांगतात ना, मार्केटमध्ये जे विकतंय ते आपण पिकवलं पाहिजे. मार्केटमध्ये कशाला व्हॅल्यू आहे, आपण I I टीसारखं कॉलेज जरी निवडलं आपण, इंजिनिअरिंग जरी केलं तरी ते सुद्धा तेच म्हणतात, तुम्हाला सॉफ्टवेअरच्या लँग्वेज येतात का, तुम्हाला कोडिंगच्या लँग्वेज येतात का, तुम्हाला ते सगळं येतं का, त्याचे कोर्स तुम्ही पहिल्यांदा करा. मला सांगायचं काय, काळाच्या बरोबरीनं आपण सुद्धा ते कोर्स निवड, अवघड आहे का? अवघड आहे. परंतु मला सांग काय सांगायचे, बारावी सायन्स तर सोपं आहे का? अवघडच आहे. मग आपण बारावी आर्ट्स सोपं आहे म्हणून आर्ट्सला ॲडमिशन घेतो का? नाही घेत, आपण सायन्सलाच ॲडमिशन घेतो. का? कारण सायन्स नंतर आपल्याला संधी जास्त आहे. तसं कम्प्युटर शिकताना सुद्धा अवघड जाऊ शकतं, परंतु मला वाटतं की एकदा समजून घेतलं तर याच्या इतकं सोपं काहीही नाही. बरोबर आहे. संगणक ही एक क्रांती आहे आणि इंटरनेट ही त्याच्या पुढची क्रांती आहे, आहे का नाही? एकोणीसशे नव्वद नंतर आपण एल पी जी धोरण स्वीकारलेलं आहे. आलं लक्षामध्ये? एल पी म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. आता संपूर्ण जग एक झालेलं आहे, आहे का नाही? तुम्हाला एक सोपं सांगू का संगणक काय आहे? मला इंग्रजी काहीच येत नाही. उदाहरण सांगतो मला मी, मला कन्नडा काहीच येत नाही, मला इंग्रजीच येत नाही, इंग्रजी थोडी थोडी समजते, परंतु मला मेल पाठवायचा आहे. मेल माहिती आहे सर्वांना? ईमेल, बरोबर. प्रत्येक एक ॲड्रेस असतो आणि त्याच्यावर आपल्याला काहीतरी माहिती पाठवायची, कम्युनिकेशन, बरोबर आहे. बरं, हे शिकणं गरजेचं आहे बरं का. का सांगू तुम्हाला की आपण मोबाईलच्या शिवाय राहू, याचे प्रकार आहेत. डेस्कटॉप, कम्प्युटरचे अनेक प्रकार आहेत. डेस्कटॉप एक प्रकार आहे, टेबलवरचा कम्प्युटर त्याला आपण डेस्कटॉप म्हणतो. दुसरा लॅपटॉप हा दुसरा प्रकार आहे, बरोबर आहे. तिसरा टॅब नावाचा एक प्रकार आहे, टॅब माहिती आहे तुम्हाला सर्वांना, बरोबर आहे. चौथा हे सुद्धा कम्प्युटरच आहे, मोबाईल हा सुद्धा एक कम्प्युटरच आहे, बरोबर आहे. असे अनेक याचे प्रकार आहेत, हे गरजेचं आहे. आता असा कुठला माणूस आहे की ज्याला मोबाईलची आवड नाही? ती जन्मलेल्या लेकराला सुद्धा आई दूध पाजायचं झालं तर मोबाईल दाखवते. म्हणजे ते जर काही खात नसेल तर त्याचं कुठलं तर गाणं लावून द्यायचं आणि त्याच्या तोंडात घालायचं. हा प्रकार जन्मलेल्या लेकरापासून आहे, म्हणजे खात असलेल्या लेकरापासून. म्हणजे मोबाईलशिवाय आपण राहू शकत नाही. तर मग ते शिकून घेतलेलं काय वाईट आहे? आणि याच्यावर सायबर क्राईमसारखे अनेक प्रकार होतात. दोन दिवसाखाली माझं स्वतःचं व्हॉट्सअप हॅक केलं. अनेकाचे ग्रुप होते, एस बी आयची लिंक टाकली. माझ्यासारखा माणूस सुद्धा त्याच्यामध्ये परेशान, कुठं कंप्लेंट करायची, अकाउंटला पैसे, अकाउंटचे पैसे जातील का, अकाउंट रिकाम होईल का, अनेक प्रश्न असतात त्यावेळेमध्ये. हे जर ज्या माणसाला काही समजत नाही त्या माणसानं कसं करायचं? त्याच्यासाठी शिकणं गरजेचं आहे. आज आपण फोनपे वापरतो, फोनपेमध्ये सुद्धा स्पॅम होतात. स्पॅम म्हणजे घोटाळे. लक्षात घ्या, बिहार राज्यामधून एक बाहेर पडलेलं राज्य आहे, ज्या राज्याचं नाव आहे झारखंड. माहिती आहे तुम्हाला सर्वांना? भारतामध्ये किती राज्य आहेत? अठ्ठावीस घटक राज्य आहेत, बरोबर आहे. आता हे तर शिकणं गरजेचं आहे, परंतु याच्यासोबत कम्प्युटर शिकणं गरजेचं आहे. लक्षामध्ये? तर भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहेत. बिहारमधून बाहेर पडलेलं एक झारखंड नावाचं राज्य आहे, ज्याची राजधानी रांची.
आणि ज्या झारखंड राज्यामध्ये जामतारा नावाचा एक जिल्हा आहे, त्या जामतारा नावाच्या जिल्ह्यामधल्या अनेक तरुणाचं कामच ती आहे की मोबाईलचे फ्रॉड करणे. वेगवेगळे प्रकारे ते लोकांचे पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. मी परवा ऐकलो, प्रकाश एक पंजाबचे मुख्यमंत्री होते बादल नावाचे, त्यांचे पंचवीस लाख रुपये काढले म्हणून. आपले सुपरस्टार असलेले अमिताभ बच्चन यांचे तेवीस लाख रुपये काढले म्हणून. अशा अनेक पैसे काढायचं काम त्या जिल्ह्यातल्या अनेक पोरांचं आहे. मला एक परवाला लिंक आली, परवा म्हणजे एक दो दीड वर्षाखाली दुपारच्या वेळी मी मी सहज जेवत बसलो होतो आणि तुमचं युनो अपडेट करा म्हणून एक लिंक आली. मला वाटलं बुवा आपलं युनो अपडेट करावं लागेल, म्हणजे ते का गरजेचं आहे हे तुम्हाला सांगतो मी. आणि मी म्हणलो ठीक आहे आपण युनो अपडेट करू. त्याला मी क्लिक केलो, टेक्स्ट मेसेज होता, त्याला क्लिक केलो, युनोचं लिंक आली लगेच, युजर I D आणि पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाका. मी माझा युजर I D माझ्याकडे युनो होतं, पासवर्ड टाकला आणि कॅप्चा टाकला. लगेच त्यांनी सांगितलं की तुमचा आलेला ओ टी पी टाका. प्रोसेस करत गेलो, एका वेळेला फेल झालो कारण त्यांनी आकडा जास्त टाकला असेल. दुसऱ्या वेळेला परत मी प्रयत्न केला, कारण एकदा माणसाला होत नसल्यावर तर जास्त जोराने प्रयत्न करतो, हे चुकीचं हे विचारच करत नाही माणूस. आणि प्रयत्न करत गेलो, दुसऱ्या वेळेला माझ्या अकाउंटला होते चार हजार रुपये, त्या अकाउंटमध्ये साडेतीन हजार रुपये काढून घेतले. मला लगेच मेसेज आला, तुमच्या अकाउंटमध्ये साडेतीन हजार रुपये गेले. माझ्यासोबत झालेली कंडिशन सांगालो तुम्हाला, जेवण करत करत घडलेली घटना. मी जेवण माझं संपलं होतं, मी लगेच हात धुतला, लगेच एस बी आय बँकेमध्ये गेलो. एस बी आय बँकेच्या मॅनेजरनं सांगितलेलं उदाहरण तुम्हाला सांगतो. कृष्णा नावाचा मॅनेजर होता, त्यांनी सांगितलं, सर तुमच्यासारख्या माणसाकडून असं घडावं का? त्यांचं उत्तर होतं, अमुक अमुक एक्स वाय झेड माणूस होता, त्याचे अडीच लाख गेले म्हणून सांगितलं. अमुक अमुक एक्स ए बी सी नावाचा माणूस होता, त्याचे चार लाख गेले. अमुक अमुक नावाचा माणूस होता, त्याचे पाच लाख गेले. मी म्हटलं सर माझे साडेतीनच हजार रुपये गेले, बस झालं, चला काय हरकत नाही, येतो सर म्हणून निघून आलो. कारण त्यांनी सांगितलेले उदाहरण, याला काहीच करू शकत नाही सर म्हणले मी. तुमच्या समाजासाठी मी त्याचं अकाउंट होल्ड करतो, परंतु हा पर्याय नाही. तुम्ही एक अर्ज देऊन जावा, पण तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षात घ्या. म्हणून आपल्याला कम्प्युटर शिकणं गरजेचं आहे. सायबर क्राईम आत्ता तुम्हाला सध्याला एक टोन चालू आहे, तुम्हाला जेटचा कॉल येईल, व्हिडिओ कॉल येईल, किंवा तुम्हाला सी आय डी म्हणून कॉल व्हिडिओ कॉल येईल, अमुक म्हणून कॉल येईल. आमच्या एका सरांना एक कॉल आला होता, सरांना समोरच्या माणसानं पोलीस स्टेशन बोलला होता आपल्या कॉलेजमध्ये. सरांना जागेवर चक्कर आली, कारण त्यांनी घटना तशा पद्धतीने सांगितली. अशा पद्धतीचे सुद्धा सायबर क्राईम होतात. आपण म्हणतो ह्याचा आपला काय संबंध आहे, बोलू नका. आपण त्याच्याशिवाय, अनेकांना माहीत पण असेल, आपण या कम्प्युटरशिवाय जगू शकत नाही. म्हणून हे आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बरोबर आहे. याच्यासाठी वयाची अट नाही संगणक साक्षर होण्यासाठी, बरोबर आहे.
आता संगणकामुळं अनेक कार्य स्वयंचलित झालेली आहे, लक्षात घ्या. उदाहरणामध्ये आत्ताच आमची चर्चा चालू होती किंवा नोकरी करायची का बिझनेस करायचा, बरोबर आहे. आता अनेकांना असं वाटू शकते, आता याच्यातले बरेचसे मुलं आमच्या मॅडमच्या कम्प्युटर सेंटरमध्ये शिकलेली आहे. सर कम्प्युटर बोलूयात म्हणजे कोर्स लावा म्हणून बोलूयात म्हणतील काही जण, असे बी असू शकते, त्याचा संबंध नाही. मला काय सांगायचे हे समजून घ्या. एम एस सी I टीला अनेक मुलं येतात, सर पास करून द्यावं लागते बघा म्हणतात. तशा शिकण्याला काहीच अर्थ नाही हो. आता गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या राहिलेल्या नाहीत हे समजून घ्या पहिल्यांदा. आता काळ बदललेलं आहे. नव्वद नंतर तर आपण एल पी जी आलेले आहे, ग्लोबल झालेली. ज्याच्याकडे चांगलं स्किल आहे त्याला नोकरी आहे. मी सांगतो, Nalegaon सारख्या तीस हजार लोकसंख्येच्या गावामध्ये परफेक्टपणे टाईपरायटिंग करून देणारा एक सुद्धा व्यक्ती नाही. हे कारण तिथं काय कुणाची गरज आहे? तिथं टायपिंग परफेक्ट येणाऱ्या माणसाची गरज आहे. आज लातूरसारख्या ट्युशनच्या एरियामध्ये परफेक्ट टायपिंग येणाऱ्या माणसाला किमान तीस चाळीस हजार रुपये पगार आहे. खोटं बोलत असेल तर कुणी परफेक्ट टायपिंगवाला माणूस या, मी त्याला जॉब लावून देतो. पण तुमच्याकडे कौशल्य, टायपिंगचं सर्टिफिकेट असणारे भरपूर मिळतील, त्याला जॉब नाही. काय पाहिजे तुमच्याकडं? टायपिंगचं स्किल पाहिजे. एम एस सी I टीमध्ये दोनशे स्किल आहे, परंतु पोरांना नुसतं बोल्ड करता येत नाही, कॉपी पेस्ट करता येत नाही, आणि त्याच्यातच शेवट होतो त्यांचा कॉपी पेस्टमध्ये त्या बोल्डमध्ये एम एस सी I टीचा. हे दुर्दैव आहे. मला काय वाटतंय, सेल्फ लर्निंग आहे, आपण शिकण्याचा प्रयत्न. अनेक जण असतील सम कम्प्युटर सेंटरवाले शिकवत नाही सर, त्यांचं काही असू द्या. इरा कशासाठी दिलेला आहे तुम्हाला? सेल्फ लर्निंगसाठी दिलेलं आहे. ते सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला दिलेलं आहे. आणि केवळ आपल्याला एकच कोर्स माहिती आहे एम एस सी I टीचा, आणि एम के सी एल फक्त एका एम एस सी I टीवरच चालतंय. का बरं माहिती आहे? जेव्हा दोन हजार साली निघालं ना, तेव्हा M M K C L निघालं, M S C I T निघालं, तेव्हा गव्हर्नमेंट जॉबसाठी M S C I T certificate compulsory केलेलं होतं. त्याची हवा एवढी झालेली होती की नोकरी सेवकाची बी असली तरी एम एस सी I T लागते म्हणतात. आता नोकऱ्या दहा वर्ष झालं नाही तरी पोरं M S C I T करतात. त्याचं कारण असं आहे, M S C I T आत्ताही कोर्स चांगला आहे, परंतु त्याच्यातले स्किल आपण समजून घेतले पाहिजेत असं मला वाटतं. मी जसं टायपिंगचं उदाहरण सांगितलं, टायपिंग कोर्स चांगला आहे, गव्हर्नमेंटमध्ये पण जॉब आहेत, प्रायव्हेटमध्ये पण जॉब आहेत, परंतु मुलं करतील का? करत नाहीत, कारण ते स्किल आपल्याला समजून घेता येत नाही. आपण म्हणतो सर काय बी करा. आता जसं आम्ही बारावीला ॲडमिशनला जातो, अनेक पोरं म्हणतात सर टी सी तुमच्याकडे देतो पण पास करून द्यावा ते म्हणून आम्हाला. डायरेक्ट आई वडिलाची पण इच्छा असते, सर मला माझ्या पोराला पास करून द्या. तशा पास होण्यात काय अर्थ आहे हो?
काही अर्थ नाही. तुम्ही मला मी स्पष्ट म्हणतो की तुम्हाला साठ टक्केच्या ऐवजी चाळीस टक्के पडू द्या, काही फरक पडणार नाही, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानं पास झालं पाहिजे असं मला वाटतंय. आणि कम्प्युटरमध्ये सुद्धा तुम्ही ते स्किल शिकून घेतले पाहिजे असं मला वाटतं, बरोबर आहे. तर संगणक म्हणजे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि मला वाटते म्हणून आपण अनेक गोष्टीमध्ये संगणक आलेले आहे की नाही. जी पी एस नावाची सिस्टीम आलेली. मी हे फार वरवरचं सांगू लागलो तुम्हाला, मी याच्यात जेवढं डिटेल झालं ना तुम्ही तेवढं कमी आहे. जी पी एस नावाची सिस्टीम माहिती आहे आपल्याला? काय आहे जी पी एसमध्ये काय समजतं?